सगळा चित्ता कुत्ता आहे त्याच्यात. असे रस्ते आमचे भारी ना. जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर मी आत्ता महिनाभरापूर्वी व्हिडिओ टाकला होता बघा, इथे एकदम हिरवा गार वाल होता आणि त्या वालावर व्हायरस आला आणि बोलता बोलता बघता बघता 8 दिवसात पूर्ण हिरवाचं एकदम वाळून गेला. आणि त्यानंतर इथं काय लावायचं डिसिजन घेतलाय तर कोबी, आमच्या गावाची राणी. <laughs> आम्ही जशी लहानपणापासून बघतोय तशी, पण आता अंधाधुंदी कार्यक्रम झालेला था, कारण वाल आमचा उन्हाळ्यापर्यंत चालला असता, पण मधीच गेल्यामुळं काय झालं, आम्हाला हे रोप अचानक विकत घ्यावं लागलं. पण धन्यवाद नर्सरीचं, नर्सरी लोकांनी उभा केल्या आणि त्यामधनं आम्हाला हे रोप लगेच मिळालं. आणि इथं ठिबक पसरवून लागवड सुरू झाली. हे बघा, यांनी लावायला सुरुवात पण केली. हे ट्रे कितीला मिळाला? एक झाड 117ला एक ट्रे.
117, 117 लागेल एक ट्रॅक्टर.
पण आम्ही जे लावतो ना आमचं रोप ते लय भारी असतं बरं का, त्याला तोड नाही. पण वेळेवर आलं ना कामाला ठीक आहे. आधी भिजवून घेतलंय बघा आणि नंतर लावणार आहे. आता कमी पाण्यामध्ये होईल, तसं पण पाणी पाऊस नेहमीसारखा झालेला नाही इकडं. इतकं लागवड करीत आणलंय आम्ही. आमच्या शेतात जाताना मध्येच लागतं यांचं शेत. <laughs> तर आठवलं आम्हाला, तर चालता चालता आम्ही म्हटलं चला असं पण दाखवूया. आता हे लागवड पूर्ण झाली का, गोबी ही फुलगोबी आहे, फ्लावर, पत्तागोबी लावायची होती पण ते रोप नाही मिळालं. इथून पुढं पत्तागोबीच लावतात जास्त, आमचीच लागवड सुरू होणार आहेत आता, ते व्हिडिओ बघाच तुम्ही पुढं. पण हे बघा आता पूर्ण शेत, पण जर वाल असतं तर कधी भारी असतं, लगेच चालू पाहिजे होते काय ती आता 50-50 रुपये किलो चाललाय, पण आता आमच्याकडे वालच नाही.
<laughs> चालू दे, 50 रुपये चालला वाल.
व्हायरस आला, व्हायरस जसा माणसाला आजार येतात ना तसे पिकावरती पण येतात. तर हे पहा आता लावायचं, याला कसं लावताय तुम्ही खड्डे? कारण अशी गोबी आम्ही नाही लावली, आम्ही गोबी याच्यातच लावतो.
हा काय रे
अशी दांड हे करायचं, एक इकडच्या साईडनं क्रॉसमध्ये लावली बघा, म्हणजे क्रॉसमध्ये लावल्याने काय होईल, इकडची पानं इकडं फैलतील, बरोबर ना, इकडचे इकडं फैलतील आणि त्याला वाव भेटन, वाढ व्हायला चांगली. तर लावूया आपण बी. जय श्री गणेशा म्हणूनच आपण सुरुवात करत असतो, म्हणजे चांगलं मार्केट भेटतो त्यावेळेस. आणि आजच्या गोबीचा भाव काय माहिती का, 35 रुपये किलो. हे रोप सुकलेलं आहे काय गं, असंच आहे.
सुकू दे त्याला, पाणी घेऊ ना.
आत्ता महिनाभरापूर्वी आपण ज्या वालाच्या शेंगाचा व्हिडिओ बघितला होता, एकदम हिरवागार सुंदर असा बाग, तर तीच ही बाग आहेत बघा वालाच्या शेंगा. तर आत्ता जे गोबी लावतोय ना हेच ते वावर. आणि असा भरगच्च याच्यापेक्षा दाट झालेला सुंदर असा बाग, अचानक त्याच्यावर व्हायरस आला आणि टोटल बाग डिस्ट्रॉय झाली, नष्ट झाली. आणि त्यानंतर ती वावर रेडी करून मग तिथं अचानकपणे कोबी लावा लागला आणि रोपही नव्हतं रेडी आमच्याकडं. तर मग काय केलं, नर्सरीमधून रोप आणलं तोळ्याचं आणि ते लावतोय तिथं आता. आणि ह्या बागेची विल्हेवाट फक्त आणि फक्त 8 दिवसात लागली. त्याचं इतकं भयानक दुःख आहे, कारण वाटलं नव्हतं असं काही होईल, कारण हाच वाल आम्ही उन्हाळ्यापर्यंत तोडला असता. इतका सुंदर बाग आमचा जमीनदोस्त झाला आणि त्यामध्ये वालाच्या शेंगाचा जाऊन आता फुलगोबी लावतोय. आणि ह्या भरगच्च छान बागेनंतर आता आपण तेच झाडं त्याच बागेमध्ये इथं वावर बघा, वेलाच्या काड्या पण दिसत आहेत तुम्हाला इथं वाळलेल्या, तो वालाच्याच काड्या आहेत त्या. आणि आता ठिबकवरती इथं ही कोबी लावतोय आम्ही. अचानक रोपं आणले, 170 रुपयाला एक ट्रे आणलाय, म्हणजे एक रोप ते 1.5 रुपया, 1 ते 1.5 रुपयापर्यंत पडले आहेत. आणि हे असं मोजून मापून आम्ही कधीच कोबी लावत नाही.
जिथं ठिबक नाही तिथं लावत नाहीये का?
तुम्हाला माहिती आहे, आम्ही बी स्वतः टाकतो आणि त्यानंतरच आम्ही लावत असतो. पण आज आपल्याला हे असं पण करावं लागतं. आता पाईप पण पसरवायच्या आहेत, जसं जसं पुढं लागवड चालली तसे तसे पाईप पसरवून ठिबकचे मगच करणार.
कोणीकडे आड्या पलीकडे गाड्या
इथं विहिरीची व्यवस्था नसल्यामुळे एकच बोर आहे आणि त्या बोरवर हे पूर्ण वालाचं शेत उभारलेलं होतं. पण आता याच जागेवर आपण फुलगोबी लावतोय आणि फुलगोबीलाही मस्त भाव आहेत.
रोग आला बरं का मला तळतळ
आता सध्या तर 40 ते 45मध्ये आहे किलोवर, जागेवरती जाते.
असंच आईचं त्यांचं ते लाल्या रोग आहे का? याच्यावर कोणता रोग आलता अटॅक पडला होता ना
पण जोपर्यंत आता आपण लावतोय तेव्हा काय भाव असेल आपण कोणी सांगू शकत नाही.
त्याला त्याला
आणि जसे माणसाला आजार होतात तसे रोपांवरती आजार पडतात, हे आपण आत्ताश प्रत्यक्ष उदाहरण पाहिलेले आहेत.
लगेच उचलून माणसाला आजार
आणि हेच कंडिशन आमच्या शेतामध्ये वारंवार चालू असतं.
तरी बरं झालं.
एकाच्या असं काही नाही की हा अपघात येत आहे, बरोबर आहेत, पण जर तो सारखा सारखा जर घडायला लागला तर शेतकऱ्यांनी काय करायचं.
विशाल का काय आकाश बोलते.
पण बघा, त्याच्यानंतर 8 दिवसाच्या आत नवीन वावर तयार करून त्यामध्ये नवीन प्लॅन सोबत नवीन काम सुरू पण झालेलं आहे.
पाणी बंद झालं.
हा असतो शेतकरी ॲटिट्यूड. आणि हे मला आवर्जून दाखवायचं होतं म्हणून काकूंनाही माहिती आहे, त्यांनी मला बोलवलं होतं. आता ते दाखवून दिलं तुम्हाला की असं पण घडतं. त्यासाठी कधी निसर्ग, कधी वातावरण, कधी मार्केट, हे सगळीकडून मार झेलत असतो तो फक्त आणि फक्त शेतकरी.
तर कधीतरी कशाला तरी भाव आला तर त्याच्या हार बांगड्या काय काय आहेर एकमेकांना सुरू होतात ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत. पेपरबाजी न्यूजमध्ये इकडं तिकडं सगळीकडं, पण जेव्हा तो रोडवर येतो तेव्हा कोणीही दखल घेत नाही. असेच रडका सुरू आहे.
तुम्ही दिसणार बी नाही.
तरी आम्ही त्याच्यातनं आम्ही सावरून परत नवीन जोमानं काम सुरू करतो आणि आमची बाग फुलवतो, शेत फुलवतो. आता तुम्ही बघू शकता सगळीकडे भाज्यांचं थैमान झालेलं आहे. आमच्या पूर्ण वातावरणामध्ये ते तुम्हाला शेतात भाज्यांच्या रांगाच दिसतील.
ही शेपू ती.
मेथी, शेपू, पालक, आंबाडी, चुका सगळ्या आणि ही गवार. तर आम्ही आहे पवार आणि आम्ही मारते गवारीवर फवारणी, बरोबर आहे की नाही? तरी अजून खूप नाजूक आहे, छोटीशी आहे आणि थोडंसंच कोपऱ्यात मारायची काल राहिली होती एक टाकी, तेवढी टाकी मारून घ्यावं म्हटलं आज, कारण थोडा सगळं मारलं आहे आणि एक थोडासा हिस्सा जर सुटला तर तो थोडा हिस्सा पूर्ण वावर खराब करायला वेळ नाही लावत. तर त्यामुळं आणि चाचणं पण झाले त्याच्यावरती भरपूर चिलटे, तर त्यासाठी ही फवारणी करणं फार गरजेचं होतं. कारण वातावरण कसं सुरू आहे आता, खूप कडक ऊन आहेत आणि नंतर त्यामध्येच रात्री थंडी पण पडते, मधून पाऊस पण येतोय, काहीच ताळमेळ लागेना, नेमकं कोणता ऋतू समजायचा ते पण कळेना. त्यामुळं ही एक इकडचं विहिरीकडच्या भागामध्ये एक फवारणी एक टाकी राहिली होती काल, कारण काल पण असाच उशीर झाला म्हणून राहून गेलं.
काल उडायला लागली.
तर आज तेवढी कंप्लीट करून नंतर मी तुम्हाला आमच्या अजून शेतात काय काय तिकडे घेऊन जाणार आहे. त्यामुळं व्हिडिओ सोडायचा बिलकुल विचार करायचा नाही, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आणि आज आम्ही तुम्हाला शेताची सैर पण करवणार आहोत की आमच्या शेतात अजून काय काय आहेत आणि कसं दिसतंय ते पण तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये तुम्ही सांगायचं आहेत. मला तर माझं गाव म्हणजे काश्मीर वाटतं, स्वर्गाहून सुंदर वाटतं. काय काय उपमा देत असते मी माझ्या गावाला हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. कारण माझं गाव म्हणजे मला जगातली सगळ्यात सुरक्षित
ही चाळ्यात आपण गोबी लावली आहे, बरोबर.
आणि एक आवडती जागा अशी वाटते.
आणि ही आमची गोबी कसली भारी की नाही. आणि संध्याकाळचे आता वाजलेले 5:30, 5:30 वाजता एकदम सुंदर दिसतं, तुम्ही बघू शकता. आणि अख्खा प्लॉट बाकी आहे. आणि आजचा मार्केटचा भाव 35 रुपये किलो, कसला भारी. आणि बघ कोरी खट गोबी आहेत, कुठंच नाही. आणि त्याच्यातनं छोटासा हे बघ कोंब किती नाजूक येतोय, दिसतोय. तर अशी ही गोबी. तिकडं सोयाबीन आहेत, ते पण सोंगायला आलेले आहेत आता. आणि इकडं मक्का.
आपण मक्का पार्टी पण करूया एक दिवस. मक्काचे कणस भाजून खायला एकदम एक नंबर लागतात आणि आपली गावरान मक्का आहे. तर अशा भारी वातावरणामध्ये डोंगराच्या कुशीमध्ये राहायला इतकं सुंदर वाटतं ना. आणि जे म्हणतात ना खरंच ताई तू नशिबान आहेस, तर मी खरंच देवाला म्हणन की धन्यवाद मला अशा ठिकाणी अशा सुंदर वातावरणात शेतकऱ्याच्या घरी जन्माला पाठवलेत, शेतकऱ्याची सून म्हणण्याचा मान दिलाय, त्याबद्दल मला आतून आतून खुशी होती. तर अशा भारी वातावरणामध्ये कधी काम करायचं कधी करून घ्यायचं सगळ्या गोष्टी चालू राहतात, पण छान आहे. आणि ते बघा दाखवा आणि तिकडून किती सुंदर आहे. आणि आमचे गावरान ढोरं पूर्ण खडानखडा फिरून येतो डोंगरावरून. ते आता कॅमेऱ्यात दिसतं की नाही ते सांगता नाही येणार, पण छान आहे. आणि मी म्हटलं ना आमच्याकडं वावरातलं पीक बदलायला वेळात लागत नाही. आत्ताच बघा इथली गोबी काढली आणि गोबी नंतर लगेच दिसतंय का भाजी उगून आली. तिसऱ्या दिवशी मेथीची भाजी उगून आली. जवळून दाखव. एक नंबर भाजी येणार आहे आणि भाव तर तिला असा राहणार आहे ना मस्त. कारण इथून पुढं काय होतं माहिती का, दिवाळीचा लाडू चिवडा खाऊन सगळे कंटाळतात, मग आपल्या भाजी भाकरीवरच जास्त पडतात. आता ही वावर दिसते ना गोबी संपलेली, तर ते असं खाली होईना आता लगेच तिथं काहीतरी 2-4 दिवसात तिथं काहीतरी भाजीच पडन 100%. कोथिंबीर नाही तर मेथी, शेपू आणि तांदूळचा डोक्यावरच घेऊन या. रिअल रिअल शेतकरी ते परत म्हणत्या इथले शेतकरी दाखवा ना घेऊन.
डोक्यावर
मग आपण काही स्टँडर्ड राहायचं नाही का?
राहायचं मग आपण नाही राहायचं,
मग पैसे कमवतो, काम करतो, शिकलेलो आहे, पण शेती करतो म्हणून काय आम्ही लगे 1857च्या काळातले शेतकरी बनून राहायचं.
शिकलेलो आहे, सवरलेलो आहे. शेती करून का होत नाही, पण राहत नाही चांगलं.
मग एकदाच आयुष्य भेटतं काय?
मग हा तुम्ही काय कुठं बाजीवर राखून ठेवलं?
भाजी राखून नेली उपटून तुम्ही तर इकडच्या इकडं मका आहे आडोशाला नाही करत का?
नाही हो, आज नाही करत आम्ही, आज नाही करत, जरा शेतीचंच काम करतो बरोबर.
<laughs> आणि कधी कधी काम नसल्यावर असं भरकटण्याला बी मजा येते बरं का. त्यामुळे आज आम्ही मस्त निवांत संध्याकाळच्या वेळेला ह्या वावरातून त्या वावरात, त्या वावरातून त्या वावरात. इकडे बघा टमाटर एक नंबर आहे की नाही, सगळं कसं A1. आणि कधी कधी काम नसल्यावर असं भरकटण्याला बी मजा येते बरं का. त्यामुळे आज आम्ही मस्त निवांत संध्याकाळच्या वेळेला ह्या वावरातून त्या वावरात, त्या वावरातून त्या वावरात. इकडे बघा टमाटर एक नंबर आहे की नाही, सगळं कसं A1. आणि कधी कधी काम नसल्यावर असं फिरायला पण भारी वाटतं सगळ्या शेताचे. तर म्हणलं चला सगळ्या शेतातलं एकदा तुम्हाला फिरून आणा. सगळे विचारतात काय लावलंय ताई शेतात, तर बघा. आणि आता मी तुम्हाला माझी सगळ्यात सगळ्यात आवडतीची भाजी लहानपणापासून ही तर हिचं नाव काय आहे कमेंट्समध्ये लिहायचं प्रत्येकाने. इतकी आवडती आणि तिला बनवताना बाजरीचे दाणे वापरायची माझी आजी आणि तशीच आई पण बनवते, त्यामुळं मला ती खूप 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 आवडते. इकडं बघा आम्ही गोबी लावलेली, इकडं धनी टाकलेले, तिकडं शेपू, इकडं भेंडी, सगळी इकडं काही ना काही तर आहेच. आणतो इकडं, बाप रे बाप, हे बघ आर पार घुसल्या ना त्या मुंगे बुटाच्या. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ. आणि म्हणतात ताई शेतात चपला का घालतात, बुटं का घालतात, घालू नका. बघा बरं आता किती चावल्या मला. आणि लईच चालतं की बुटा नका घालू, चपला नका घालू. मग काय, काही कमेंट तर अशा होत्या, ताई ते शेत आहे शोरूम नाही, शोरूममध्ये चपला बुटं घालायचे असतात का शेतात घालायचे असतात सांगा बरं. हे बघ कशा मुंग्या चावल्यात दोन्हीकडं पण, लय चावल्या रे. आता बघू इथं खाली उतरू. हे आमचं कोथिंबीरचं शेत आणि शेपू बघा किती भारी आला, एकच नंबर. आता म्हणाल की ताई शेतात ना, आता इथं रिकामी जागा आहे, आम्हाला माहिती कुठं पाय ठेवायचे कुठं नाही ठेवायचे, बरोबर आहे की नाही? तर अशा पद्धतीने इथं लावायचं काम सुरू आहे. हा मिनी ब्लॉग आहेत आपला आणि ठिबक पसरवायचं काम पण सुरू आहे. गाव पण जवळच आहेत, गावाला खेटून सगळ्यात पहिले बघा हेच आहेत शेत. आणि हे फक्त एका बोरवर चालू आहे बरं का. हे बघा ठिबक पूर्ण ह्या बोरवरती, बाजूलाच नदी आहे, नदीला पाणी आलेलं आहे. आता आपण जाऊया तिकडं पण. पण आजचा व्हिडिओ इथंच थांबूया, परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे.